India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेशोत्सवानिमित्त गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहराध्यक्ष तथा माजी ज्येष्ठ नगरसेवक सदामामा पाटील तसेच सचिन सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील आदी पाटील परिवाराच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले असून माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील तसेच अश्विनी सचिन पाटील यांच्या शुभहस्ते त्यांच्या राहत्या घरी गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाचे विधिवत पूजन तसेच प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट शहराध्यक्ष सदामामा पाटील, माजी नगरसेवक तथा माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील तसेच समाजसेविका अश्विनी सचिन पाटील यांनी समस्त पाटील परिवारातर्फे सर्वांनाच गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्याच मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना गत हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच संपूर्ण जगभरात साजरा होणाऱ्या गणेशोत्सव सण जात पात, धर्म, पंथ, पक्ष यांच्या पलीकडे जात गुण्या गोविंदाने तसेच आनंदमय वातावरणात साजरा करूया असे आवाहन देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष तथा माजी बांधकाम सभापती सदामामा पाटील तसेच माजी नगरसेवक तथा माजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील तथा समाजसेविका अश्विनी सचिन पाटील यांनी समस्त गणेश भक्तांना केल्या. Bureau report, India Times news.
Hari जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण
अ, सर्वप्रथम तर सर्व नागरिकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अ, दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आमच्या घरी गणरायाचं आगमन या ठिकाणी होत असतं. खूप आनंदात अ, हा उत्सव आम्ही साजरा करत असतो. सर्व मित्र परिवार, नातेवाईक या ठिकाणी दर्शनाला आमच्या घरी येत असतात. एक भजन असतो, कीर्तन वगैरे असं आम्ही उपक्रम ठेवत असतो. तर खूप आनंदाचा सण आम्ही उत्साह साजरा करतो. तर सर्वांना आमच्या पाटील परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.